वांग नदीपात्रात सापडला मालदनमधील व्यक्तीचा मृतदेह. मालदन तालुका पाटण येथील एका व्यक्तीचा मृतदेह काल मंदुळकोळेजवळ वांग नदीपात्रात आढळून आला. उत्तम यशवंत सपकाळ या 58 वर्षीय व्यक्तीचे नाव असून पाण्यात बुडून मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की मालदन येथील उत्तम सपकाळ हे काल सकाळी घरातून बाहेर गेले होते. दुपारी त्यांचा मृतदेह वांग नदीवरील जुन्या बंधाऱ्याच्या खालील बाजूस पाण्यात आढळून आला. स्थानिकांनी पाहिल्यानंतर ही बाब ढेबेवाडी पोलिसांना कळवली. दरम्यान सपकाळ यांच्या कुटुंबियांना समजल्यानंतर त्यांनी घटनास्थळी येऊन मृतदेहाची ओळख पटवली. याबाबत उत्तम सपकाळ यांचे भाऊ यांनी पोलिसात खबर दिली आहे. दरम्यान पंचनामा झाल्यावर मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालय कराड येथे पाठवण्यात आला. उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. काल सायंकाळी त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. पाण्यात बुडून मृत्यू झाल्याचा अंदाज ढेबेवाडी पोलिसांनी व्यक्त केला आहे. ढेबेवाडी पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहेत. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप मानेसह प्रतिनिधी मनोज सावंत, तळमावले.